नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. बघता बघता 2025 संपून 2026 हे नवीन वर्ष सुरू होणार आहे. येणारं नवीन वर्ष हे तुम्हाला खूप सुख, समाधान, ऐश्वर्यात जावं ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. 2026 हे वर्ष अत्यंत शुभ मानलं जाणार आहे, कारण या वर्षाची सुरुवात ही गुरुवारपासून होणार आहे. गुरुवार हा दिवस स्वामी समर्थांना समर्पित आहे, त्याचप्रमाणे दत्तगुरूंना सुद्धा समर्पित आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना सुद्धा हा दिवस समर्पित करण्यात आलेला आहे. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात ही गणपती बाप्पाच्या पूजनाने होत असते, त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ मानण्यात आलेला आहे. त्यामुळे नवीन वर्षामध्ये आपल्याला जी काही सेवा करता येईल ती सेवा या दिवशी करायची आहे. त्यामुळे संपूर्ण वर्ष हे आपल्यासाठी सुख, समाधान आणि समाधानाचं जाईल आणि आपल्या बाप्पाच्या कृपेने सर्व अडचणी दूर होतील. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, त्याचप्रमाणे ते विघ्नहर्ता आहेत. त्यामुळे आपल्या भक्तांच्या जीवनातील जे काही दुःख अडचणी असतील ते ते कमी करत असतात. नवीन वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही काहीच नाही केले तरी चालेल, परंतु गणपती बाप्पाला ही एक वस्तू अर्पण करा. यामुळे तुमच्या सर्व कामात यश मिळेल आणि गणपती बाप्पाच्या कृपेने तुमची सर्व अडचणी संकटे दूर होतील. तर हा उपाय कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा, कसा करायचा याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नवीन वर्षाचा पहिला दिवस गणपती बाप्पाला समर्पित करण्यासाठी आपल्याला एक महत्त्वाची वस्तू आहे जी तुम्ही समर्पित करू शकता. बाप्पाच्या कृपेने तुम्हाला नक्की चांगले फळ मिळेल. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गणपती बाप्पाला अर्पण करा ही एक वस्तू, ती म्हणजे गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करा. दुर्वा ह्या गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत. दुर्वा अर्पण केल्याने बाप्पा लवकर प्रसन्न होतात असं मानलं जातं. दुर्वा ह्या हिरव्यागार आणि ताज्यातवान्या असल्यामुळे त्या समृद्धी, नवनीतता आणि वाढीचे प्रतीक मानले जातात. नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी दुर्वा अर्पण केल्याने घरात शुभ लाभ येतो आणि वर्षभर सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत आणि त्यांना दुर्वा अर्पण केल्याने ते भक्तांचे सर्व संकट आणि अडचणी दूर करतात. तर हा उपाय करण्यासाठी नवीन वर्षाच्या दिवशी सकाळी स्नान करून शुद्ध व्हा. गणपतीची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवा आणि हिरव्यागार 21 दुर्वांची जुडी तयार करा. किमान 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येत दुर्वा असाव्यात. दुर्वा अर्पण करताना ओम गणगणपतये नमः किंवा श्री गणेशाय नमः या मंत्राचा उच्चार करावा. हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जसा वेळ मिळेल तशी तुम्ही ही सेवा करू शकता. यामुळे गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या जीवनातील काही विघ्न असतील ते दूर करतील आणि येणारं संपूर्ण वर्ष हे तुमच्यासाठी खूप सुख समाधानाचं जाईल. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीला गणपती बाप्पाचीही सेवा करायला विसरू नका.